नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 17 मे 2025. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. आज देखील राज्यामध्ये आपल्याला 20 ते 25 जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत की राज्यामध्ये आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, काल तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्या कमेंटमध्ये देखील नक्की कळवा. तर आज दुपारनंतर कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे ते आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस हा आज आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळतोय. आपण या ठिकाणी बघू शकता गेवराई, माजलगाव, केज, बीड, चौसाळा या भागामध्ये आपला येलो अलर्ट तर काही ठिकाणी रेड अलर्ट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, वडवणी या भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, परभणी, पाथरी, सेलू, गंगाखेड, पूर्णा या ठिकाणी परळी या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. केज, कळंब तसेच बार्शी, धाराशिव, तुळजापूर, औसा, लातूर या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळतोय. आपण या ठिकाणी जर मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांचा विचार केला तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या 8ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये जर विचार केला तर या ठिकाणी वाशिम, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार देखील स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. अकोला या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो, विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्ये आपला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी नंदुरबार, मालेगाव, नाशिक या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील आपला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे तसेच नगर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी बघू शकताय पंढरपूर या भागामध्ये मोहोळ तसेच या ठिकाणी माढा या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच बारामती, इंदापूर या ठिकाणी दौंड, करमाळा, जामखेड या ठिकाणी नगर, जुन्नर, खेड, पुणे या संपूर्ण भागामध्ये दुपारनंतर मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर या ठिकाणी सातारा, सांगली, कराड, वडूज, विटा या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. इस्लामपूर, तासगाव या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा आजचा विचार केला तर आज 17 मे रोजी महाराष्ट्रातील संपूर्णच भागामध्ये भाग बदलत आपल्याला अवकाळी पावसाचं थैमान हे पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असा राहणार आहे. मित्रांनो, तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला तर आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या ठिकाण आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच मित्रांनो हवामानाचे ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनल आपल्या सबस्क्राईब करावं. तुम्हाला मित्रांनो काही शंका असतील, तुमच्या भागामध्ये पाऊस आहे की नाही ते जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये मित्रांनो नक्की विचारू शकता. धन्यवाद.